पण कसला काय पावसान आमची सगळी इटवणच कशी धरल्या ना यंदा. तर पाऊस इलेलो असा आणि तर या ठिकाणी बघलास तर पूर्णपणे वाट लागलेली असं. एवढं पाऊस पडलो ना की माणसाची रडकुंडी परटाची इलेली असं. तर नमस्कार मंडळीनू, मी Kokani_vloger स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळीनू, आता घराकडची आपली शेती असा ती काल संपूर्ण पूर्ण झालेली असा भात वगैरे कापून. त्याच्यानंतर इलेला असं म्हणा जुन्या घराकडे, आणि जुन्या घराकडची तुम्ही शेती बघता माझ्या पाठीमागे असं ती आपली जुन्या घराकडची शेती असा आणि ती अजून पूर्णपणे कापूची असा. ह्याच्यातले थोडेफार कोपरे पडले वगैरे असत तर ते बघूया. आज पहिला भराड घेतला आणि नंतर मग पुढे तिकडे वापीच्या कोपऱ्यांकडे जातला. तर आम्ही आता पप्पा वगैरे तर जरासे आधीच इल्ले, तर त्यांनी तुमका दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपला असं ना कोकणात आधी पूजन वगैरे केलं जातं आणि त्याच्यानंतर मग सगळा काय काय तो होता. तर अशा प्रकारे पूजन वगैरे करून घेतले ना, मग त्याच्यानंतर मग आता पुढचा काय तर बघूया कसा काय काय तर गाराणं वगैरे तर घातले नाही, तर सगळा व्यवस्थित आता करतात. तर त्याच्यानंतर चला मग आता जुन्या घराकडची सुरुवात करूया. बघता बघता म्हणजे दोन कोपरे सकाळी इल्यानंतर आडवे तर करून झालेले असतात आणि आज जरा पावसाचं वातावरण जरा बरा दिसता. तर शेवट रवला दोन कोपऱ्याचं, इल्याबरोबर सकाळी दोन कोपरे झाले. अजून पुढे हा आता वायच वायच ऊन पडाक लागला. ह्यो आमचो असा तो जोडूचो कोपरो असा आणि ह्यो खाली असा आमच्या कोपऱ्याक ना माचाचो कोपरो असं म्हणून. तर अजून तकडचे
माताचो कोपरो तांकां थोडे समजतले
समजा ना. तर हे खालचे असत ते सगळे वापीचे कोपरे असत. तर आता ह्या झाल्यानंतर आपल्या ह्या कोपऱ्यात जायचं असा आणि नंतर मग सगळा जोडूचा वगैरे नंतर घेऊचा असा. तर बघूया आता पुढे कसं काय. तर म्हणजे आता 3-4 कोपरे तर कापून झालेले असतात. त्याच्यानंतर झालेलं भाकरी खाऊचं वेळ. तर आता आज हा भाकरीसाठी तर पिठी आणि भाकरी, तर असं पिठला आणि भाकरी असतात, तर खाऊक तरी या तुम्ही सगळ्यांनी. तर आता ही असा आमच्या जुन्या घराकडची अशी मजा असतात, ती भाकरी वगैरे खाताना एकदम भारी वाटतात. तर काकू आणि मम्मी आणि आता भाकरी वगैरे घेऊन इली आहेत.
हवा बाय जरा सुद्धा नाही.
तर आता सगळेजण आम्ही असं होते भाकरी खाऊक बसला. तर चला भाकरी वगैरे खाय.
वरती जातली ना उलटी बाजू, खालची बाजू आता पलटी मारा तुम्ही बरोबर, तुम्ही हात बरोबर जाऊया.
पलटी मारूची
उलटी बाजू अरे पलटी मारून
बरोबर.
तर आता जेवण वगैरे झालं. आता त्याच्यानंतर माझा ताडपत्री जरा घालू घेतला होता. सगळेजणाकडे ताडपत्री घालतात, तर आपला गावता पदरात तेवढा झोडून घ्यायचा म्हटला म्हणून ताडपत्रे वगैरे घालतो. तर आता थोड्या वेळाने झोडूक वगैरे सगळा सुरुवात करतात.
तर मंडळी, आज वाटत होता की पाऊस येवचो नाही आणि आमचा काम होईत, पण कसला काय पावसान आमची सगळी इटवणाच करूची धरल्या ना यंदा. तर पाऊस इलेलो असा आणि सगळा परतचा भात ना बहुतेक आम्ही मारला, पण थोडासा ते बघा ताडपत्री आता ना थंय ना या करून ठेवला आणि आता परत वर चाललो. आज काय खरा नाही, पाऊस जोरदार पडाक लागलेलो असा परत. मंडळी, पूर्ण भिजाक झालेला असा आणि सगळी इटवणा झालेली असा. यंदा ना शेतकऱ्याची पावसान सगळी इटवणाच बघितलेली असा. काय जो पाऊस इलो ना आता सगळाच एकदम भिजवून टाकला. आमका सुद्धा भिजवल्या आणि वाईट भात होता ना आता भिजत रावला, तर अख्खो भिजान चोचो झालेलो असा आणि सगळी वाट लागलेली असा. तर आजच्या दिवसा म्हटला 2 दिवस पाऊस जरा काल अजिबात नाही होतो, म्हटलं गेलो आता, पण कसला काय सगळी वाट लावची धरलेला असा. आता ज्या बघूया आता कसा काय होता. आता आता जरा घासभर खाऊया. आता वाड्यात येतो, कारण की वाडो आमचं जवळच असा, पण सगळी वाट लागली. खरोखर सांगतो, यंदा शेतकऱ्याची हालत आहे ना ती कुत्र्याक नको अशी झालेली असा. तर आता चला मग वाड्यात जाऊया. तर या ठिकाणी बघलास तर पूर्णपणे वाट लागलेली असं. एवढं पाऊस पडलो ना की माणसाची रडकुंडी भरटाची येलेली असं. तर बघा, अकडे पूर्ण सगळं चिखल झालेलं असं, पाणी पाणी झाला आणि ह्याच्यामुळे सगळे याप झालेले असत. तर शेतकऱ्याचे यंदा खरोखर हाल झालेले असत एवढे ना. तर पावसामुळे सगळी वाट लागली, ताडपत्रीसुद्धा चिकचिकीत झाली आहे, त्याच्यावर झोडूचा म्हणजे सगळी इटवणं असा. तर मारा ते निस्तारुकता वया, आता जरा निस्तारता वगैरे. आता चाललो घराकडे, कारण की पावसान आमका थोपत दिलो नाही, त्याच्यामुळे सगळी इटवणं झालेली असतात. तर हे बाप्पा तुम्ही बघू शकता, तर पाऊस अजून ना एवढं वाढलो ना, पाणी सुद्धा आता इलेलं असं पूर्णपणे. तर सगळी वाटोळा झालेलं असं तिकडे. तर कोपऱ्यात बघूया आता उद्या जाऊक तरी काय भेटता, कारण की एवढं पाऊस पडता ना की आता चाललो घराक. तर मंडळी, ही सगळी आता आजची परिस्थिती आहे. तर व्लॉग कसं वाटलो हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे पण पाऊस पडता की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा, कारण की थोडं पाऊस पडलो ना की आता व्हाळाक किती पाणी येईल तर तुम्ही बघू शकता. तर मरणाचा पाणी व्हाळाक इलेला असा, हौर जो आपलो पावसाळ्याचा तसा येता. तर अशा प्रकारे सगळी इटवणा झालेली असा. तर चला मग आता भेटाय उद्याच्या. आजचो व्लॉग असं सगळं घाईमध्येच असतो, तर बघूया कसं काय.